झालं. तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज वसमत तालुक्याचा हा बैल बाजारामध्ये आलेला आहे. तर आजचा काय बैल बाजाराचा भाव आहे तर तुम्हाला आपल्या आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनलद्वारे आणि फेसबुकद्वारे मित्रांनो तुम्ही प्रत्येक बाजारात जाऊन सांगत असतो. तर मित्रांनो, तालुका वसमत आहे, जिल्हा हिंगोली आहे. मित्रांनो, हा आठवडी बैल बाजार आहे. तर या बाजारामध्ये तुम्हाला गावरान आणि लाल कंधारचे टॉप क्वालिटीचे मित्रांनो बैल भेटतील. तर आज कसा बाजार भरलेला आहे तुम्हाला दाखवतो आणि तुम्हाला शेतकऱ्याच्या सुरुवातीला बैल दाखवतो आणि व्यापाऱ्याचे पण दावणीला खूप चांगल्या क्वालिटीचे बैल असतात ते पण दाखवतो मित्रांनो. त्या शेतकऱ्याचे टॉप क्वालिटीचे बैल मित्रांनो तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. दा आता काका. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता मोठ्या मापाचे आणि शेतकऱ्याचे सोडून सोडून दाखवतो बैल. तर क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. म्हणजे हाईटला पण अंगात पण खांदे शिंग कलर पण एक सारखा जोड आहे. तुम्ही पाठीमागून पुढून पाहू शकता. तयारीमधला जोड आहे मित्रांनो. बैलाची मित्रांनो तयारी खूप चा-, चांगली केलेली आहे बैलाची, तंदुरुस्त बैल आहेत. तर ह्या जो-, जोडीची काही किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तर काका नमस्कार. हा, काका काय किंमत सांगली हो जोडीची?
एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगायला. तर काका दाताला कसं आहे?
दोन चार
दाताला दोन चार आहे. तर काका तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणपन्नास चौऱ्याण्णव छत्तीस.
हां, तर काका कामाची गॅरंटी कशी आहे?
घालायला लावून
उमाटे गॅरंटी? शांतात ना, लात मारत नाही, डिवत नाही, बाया माणसांना सोडल्यावर?
लेकरांना सोडत्या.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर दाताला दोन दोन आहे ना? दाताला दोन आहे आणि चार आहे. दा-, दोन दात कोणता आहे? ते पलीकडे दोन दाती आणि चार दाती आहे मित्रांनो. अं, काका संपूर्ण गॅरंटी आहे ना? संपूर्ण गॅरंटी आहे. नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर जोड तुमच्या समोर आहे. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये देवणी जातीचे पण गोरे खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. काळ्या मांड्यामध्ये जोड आहे. हाईटला पण अंगात पण खंदी खंदी शिंग पण एक सारखा जोड आहे मित्रांनो. पाठीमागून पुढून पाहू शकता, फुल तयारीमध्ये गोरे आहेत. काका किंमत काय सांगली हो?
याची एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगाल. दाताला कसं आहे?
चार चार.
दाताला चार चार आहे. आणि, अं, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो, संपूर्ण गॅरंटी आहे.
कामाची गॅरंटी कशी आहे काका? उमाटे गॅरंटी, धोणा ठेवून गॅरंटी आहे फक्त मित्रांनो.
नाही नाही, धोंडा ठेवू.
अं, तुमचा फोन नंबर सांगा.
वीस ते पंचवीस किलो. त्र्याण्णव पंचवीस सोळा त्रेसष्ट सव्वीस.
हा, तर शांतात ना, रात मारत नाही, डिवत नाही, एकदम शांत.
हा हा, एकदम शांत.
बाया माणसं सोडत तरी काय करत नाहीत.
हो हो.
तर तुमचा फोन नंबर सांगा पुन्हा एकदा.
त्र्याण्णव पंचवीस सोळा त्रेसष्ट सव्वीस.
त्र्याण्णव पंचवीस सोळा त्रेसष्ट सव्वीस मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
घ्या तिकडे घ्या. जोड पाहू शकता मित्रांनो, क- काळ्या मांड्यामध्ये देवणीमध्ये येते गोरी आहेत मित्रांनो. दाताला दोन दोन आहेत. पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही. खूप खूप त्या तयारीमध्ये जोड आहे. तर समोर मित्रांनो पाहू शकता हरण्या कलरमध्ये जोड आहे. आ, हा हा- लहान मोपा जोड आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर पण देतो. आ, खूप तयारीमध्ये जोड आहे. लहान शेतकऱ्यासाठी पाहिजे असेल तर याची काय किंमत आहे विचार प्रयत्न करतो.
पंच्याऐंशी हजार.
काका किती म्हणली किंमत याची?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार आहे. दाताला कसे आहेत काका?
सहा सहा.
मित्रांनो दाताला सहा आहे. अं, पंचा पंच्याऐंशी हजार सांगायचे आहेत, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. पाहू शकता हाईटला पण अंगात पण कलर पण एकसारखा जोड आहे. तर काका तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस सोळा त्रेसष्ट सव्वीस.
हा तर काका या बैलजोडीची गॅरंटी कशी आहे कामाची?
संपूर्ण गॅरंटी.
उमाट्या उमाट्या गॅरंटी आहे मित्रांनो.
हो नऊ.
लहान मापाचा जोड आहे, हाईट पण सारखी आहे, अंगा खांदे शिर सार सारखा आहे. व्यवहारामध्ये काका कमी जास्त होईल.
हो, होईल ना.
तर जोड तुमच्या समोर आहे. तर कोणाला लहान शेतकऱ्यासाठी लहान मापाचा जोड पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे. व्यापारी आहेत मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा जो- जोड आहे मित्रांनो. त्या जोडीची काय किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. काका किंमत काय सांगली व्हायची?
सत्तर हजार.
सत्तर हजार का? दाताला कसे आहेत?
दोन एक एक आणि तीन दिले.
दा- दाताला दाताला दोन दोन आहेत ना? तर दाताला दोन दोन आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता, कलर पण हाईटला पण एकसारखा जोड आहे. अं, का कामाची गॅरंटी कशी आहे?
गाडीला दिली.
गाडीला फक्त धरलेला आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
पिंपळावरती.
तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याहत्तर सतरा सतरा सत्तर एकतीस एकाहत्तर.
पंच्याहत्तर सतरा सत्तर एकतीस एकाहत्तर. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. फक्त गाडी कामाची गॅरंटी फक्त गाडी लावलेली आहे.
गाडीला लावली.
तर शांतात नाही एकदम, लात मारत नाही, डिवत नाहीत.
कोणा कोणी धरायचं?
अं, कोणाला पाहिजे असेल तर इकडे घ्या समोर नंबर दिलेला आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये थोडी कमी जास्त होईल. फक्त गाडी लावलेली गॅरंटी द्यायला तर मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, बांधा. तर मित्रांनो या ठिकाणी या बाजारामध्ये लाल कंधार गोरे खूप मोठ्या प्रमाणात येतात. तर कोणाला खरेदी करण्यासाठी यायचे असेल तुम्ही वसमतमध्ये येऊ शकता. वसमतचा बाजार मित्रांनो दर मंगळवारी असतो. तर क्वालिटी पाहू शकता समोर,
असं.
हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. गोरे आहेत. तर या जोडीची काय किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तर पाहू शकता पाठीमागून पुढून खूप तयारीमध्ये अं, अं, तयारीमध्ये जोड आहे. घ्या इकडं काकाचा जो मित्रांनो गोरे आहेत लाल खंदारामध्ये येते. या जोडीची काय किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. काका किंमत काय सांगली हो याची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगायला. दाताला कसे आहेत?
दाताला आदत आदत.
दाताला आदत आहेत. कामाची गॅरंटी कशी आहे?
कामाची वखराला गाडीला यायला लावलेली आहे.
फक्त गाडी वकराला लावली गॅरंटी आहे.
हो.
तर लात मारत नाही, डिवत नाही, एकदम शांत.
नाही, हो हो.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याण्णव पंचवीस सत्तावन्न.
त्र्याण्णव झिरो नऊ एक्याण्णव पंचवीस सद सत्तावन्न.
हो.
गाडी वकरायची फक्त गॅरंटी आहे मित्रांनो.
हो, गाडी वखरा.
तर काका व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हा, होते होते.
तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हो.
तयारीमध्ये जोड आहे मित्रांनो, पाहू शकता गोरे आहेत लाल खंदारामध्ये आपल्या वसमत बाजारामध्ये आलेले आठवडी बाजारामध्ये.
कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉ-, कॉन्टॅक्ट करू शकता, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे पण या ठिकाणी या बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जोड येतात. या हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. काका किंमत काय सांगाय सांगाल तुझी?
एक लाख.
एक लाख रुपये किंमत सांगाल. तर गाव कोणतं आहे तुमचं?
गाव आयरवाडी.
आयरवाडीची मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे. अं, कामाची गॅरंटी कशी आहे?
कालाय लावू.
उमाटी आहे.
हो.
कामाची मित्रांनो गॅरंटी उमाटी आहे. कायला पण लावा, लात मारत नाही, शांत आहे एकदम.
हो.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणऐंशी बहात्तर
एकोणऐंशी बहात्तर एकावन्न सेहेचाळीस.
एकावन्न शेहेचाळीस.
तर काका व्यवहारामध्ये कमी जास्त करता?
हो.
अं, कामाची गॅरंटी आहे मित्रांनो संपूर्ण.
हा.
तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्या जोड आहे तर तुम्हाला तर माहीत असतो, संपूर्ण कामाची गॅरंटी असते. तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आयरोड म्हणून गाव आहे, त्या गावचे मित्रांनो शेतकऱ्या जोड आहे. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत वसमत बाजारामध्ये शेतकऱ्याचा खूप मोठ्या मापात जोड आलेला आहे. हाईटला पण अंगात पण खांदी शिंग पण एकसारखा जोड आहे. तर या जोडीची काय किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. पहा खूप मोठ्या मापात जोड आहे मित्रांनो, खूप तयारीमध्ये जोड आहे. शेतकऱ्याचा हा जोड आहे मित्रांनो. हाईट पण पाहू शकता, खांदी शिंग पाहू शकता, मागून पुढून पाहू शकता मित्रांनो. जोड एक नंबर आहे. दादा या फिरून घ्या असं पाहू शकता मित्रांनो, मागून पुढून तुम्ही जोड पाहू शकता. खूप तयारीमध्ये जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. हा. किंमत काय सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. दादा किती किंमत सांगला?
दोन लाख सांगायचे.
दोन लाख रुपये सांगायचे, कमी जास्त होऊन व्यवहारामध्ये. दाताला कसं आहे दादा?
सहा सहा आहे.
दाताला सहा सहा आहे. गाव कोणते तुझं दादा?
कवठा कवठा.
कवठा आहे का? तर कवठा या गावचं मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे. दादा तुझा फोन नंबर सांग.
शहाण्णव झिरो चार सव्वीस झिरो दोन सव्वीस.
हा तर दादा कामाची गॅरंटी कशी आहे?
फुल गॅरंटी.
उमाटे गॅरंटी, लात मारत नाही, डुबत नाही, एकदम शांत.
हो.
बाय माणसं सोडलं तरी मी फुल गॅरंटी मित्रांनो.
काहीच नाही, फुल गॅरंटी.
नंबर दिलेला आहे, तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जोड खूप पाहू शकता मित्रांनो, खूप तयारीमध्ये जोड आहे. लाल लाल खंदारमध्ये तर नाही दादा हे जोड, लाल खंदारमध्ये हे जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता दादा पण. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता काकांनी खूपच चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो जो- बैल जोड आणलेला आहे. हाईटला पाहू शकता, अंगात पण पाहू शकता, एकसारखा जोड आहे. तर या जोडीची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि यूट्यूब पेजवर कोणी मित्रांनो नवीन असेल तर पेज पेजला फॉलो करा. तर का का काय सांगली काका किंमत याची?
याची एक पंधरा सांगितले, दिले एक लाख रुपयाला.
एक लाख रुपये दिले का?
दिले दिले.
तर मित्रांनो ह्या जोडीचे मित्रांनो एक लाख रुपये भाव झालेला आहे, विकलेले आहेत मित्रांनो काकांना. तर यांच्यापाशी खिलार पण जोडे भेटून जातील. तर कोणाला गाडी गाडीसाठी खिलार जोड पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला. उस्मा उस्माच्या बाजारामध्ये आलेले आहेत. तर पाहू शकता हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. का काय याची काय सांगली किंमत?
याची एक वीस.
एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. तर ऊसाच्या कामाला चाल चालतात ना चांगले?
हो, तीन टन टायर वडेल.
तर तुमचा अं, दाताला कसे आहेत?
आली दाताला.
दाताला आहेत का? अं, गाडीच्या कामाला पक्के आहेत?
हो, तीन टन टायर नेलेली.
तीन टन मित्रांनो ऊस ओढलेला आहे या जोडीनं मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अं, तुम्हाला पाठीमागून पुढून दाखवतो. खिलारमध्ये येत आहे. तीन टन ऊस ओढलेला आहे. तर कोणाच्या ऊसा ऊसाच्या गाडीसाठी पाहिजे असेल तर तुमचा एकदा नंबर देतो. तर पाहू शकता तुमच्या समोर जोड आहे मित्रांनो हे.
काय किंमत किती म्हणली?
एक वीस
एक लाख वीस हजार रुपये. कमी जास्त होईल.
होईल ना.
दात जुटले.
झाले जाते.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस तेरा साठ चोवीस.
नव्याण्णव एकवीस तेरा साठ चोवीस. तर कामाची मित्रांनो गॅरंटी संपूर्ण आहे. तीन टन गाडीचा ऊस ओढलेला आहे मित्रांनो. नंबर दिलेला आहे, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत बैल बाजारामध्ये लाल कंधार गोरे खूप मोठ्या प्रमाणात येतात. तर कोणाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही वसमतमध्ये येऊ शकता. खूप तयारीमध्ये गोरा आहे मित्रांनो. हाईट पाहू शकता तुम्ही, एक नंबर गोरा आहे. घे दादा इकडं. थांब दादा, दाताला कसं आहे मित्रांनो?
चार
दाताला चार आहे. कामाला कामाची गॅरंटी कशी आहे? फुल कामाची गॅरंटी आहे. तुझा फोन नंबर सांग दादा.
शहात्तर सहासष्ट नव्याण्णव चौऱ्याहत्तर पन्नास.
हां हां किंमत किती म्हणला?
त्याचे पासष्ट हजार.
पाच हजार. कामाची संपूर्ण गॅरंटी. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप तयारीमध्ये गोरा आहे, लाल खंदारमध्ये येते. हाईट पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. ठीक आहे बांधव. तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचे मित्रांनो टॉप क्वालिटीचे गोरे आपल्या बाजारामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. त्या जोडीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. या काका, गाव कोणतं आहे तुमचं?
चौरी पिंपळा.
काय सांगली जोडीची किंमत?
एक लाख पाच.
एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. कमी जास्त होईल व्यवहारामध्ये. कामाची गॅरंटी काका?
हा, कामाची भरपूर गॅरंटी मामा.
फुल गॅरंटी आहे. तर दाताला कसे आहेत?
चार चार दात.
दाताला चार चार आहे मित्रांनो. जोड पाहू शकता तुमच्या समोर आहे. हाईट पण अंगात पण एकसारखा जोड आहे. गावरानमध्ये येते का लाल खंदारमध्ये येते?
नाही नाही नाही, गावरान गावरान.
गावरानमध्ये येते. तुमचा फोन नंबर सांगा.
हो, गेला फोन नंबर सांग.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याण्णव सत्त्याण्णव सदतीस सदतीस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याण्णव स सत्त्याण्णव सदोतीस. मित्रांनो दादा व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना? व्यवहारामध्ये मित्रांनो कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर एक नंबर आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
एक एक पंच्याहत्तर.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता मी आता बाळू चौरे यांच्या दावणी आलेला आहे. तर या दावणी याच्या दावणी यांच्या दावणीचे मित्रांनो खूप मोठ्या मापात जोड तुम्ही सोडलेला आहे. तर याचं पाहणं चालू आहे. तर सौदा होते की नाही तुम्ही आपल्या चॅनलवर पाहू शकता मित्रांनो. समोर मित्रांनो पाहू शकता बाळू चौरे यांच्या दावणीचा मित्रांनो जोड आहे. खूप तयारीमध्ये जोड आहे मित्रांनो. गावरामध्ये गावरानमध्ये येते. तर हाईट पाहू शकता, खांदी शिंगा पाहू शकता, एकसारखा जोड आहे मित्रांनो. तर या जोडीला पाहणं चालू आहे. तर या जोडीची किंमत काय आहे आपण विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. तोपर्यंत चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर काय सांगितली किंमत याची?
एक एक पंच्याहत्तर.
एक पंच्याऐंशी का?
एक पंच्याहत्तर.
एक मित्रांनो एक लाख पंच पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायला. तर का दाताला कसं आहे?
सहा सहा.
दाताला मित्रांनो सहा सहा आहे. कामाची गॅरंटी लावा मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे.
लावून पैसे
तुमचा फोन नंबर सांगा.
वाट नाही पण मला.
तर सांगा फोन नंबर तुमचा.
त्र्याऐंशी नव्वद बावीस सदुसष्ट सत्तेचाळीस.
त्र्याऐंशी नव्वद बावीस सदुसष्ट सत्तेचाळीस. मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, या जोडीची कि- किंमत एक लाख पंच्याहत्तर सांगायची आहेत मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल, कामाची पक्की गॅरंटी आहे. तर नंबर दिलेला आहे, कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. यांच्या नावाने मित्रांनो अं, मोठा जोड आहे. तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवारी आहे मित्रांनो. हे मित्रांनो, अं, हा बाजार दर मंगळवारी हा आठवडी ब- बैल बाजार आहे. या बाजारामध्ये मित्रांनो व्यापाऱ्याची खूप चांगल्या क्वालिटीचे दावणी येतात. तर आता मी बाळू चौरे यांच्या दावणी आलेला आहे. तर यांच्या दावणीच्या संपूर्ण तुम्हाला बैलाची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तोपर्यंत चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या फेसबुक पेजवर कोणी नवीन असेल तर मित्रांनो फेसबुक पेजला फॉलो करा. असे तुम्हाला संपूर्ण मराठवाड्यातले महाराष्ट्रातले व्हिडिओ आपले आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल पाहायला भेटणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही एक नंबर टॉप क्वालिटीचे मित्रांनो अं, बैल आणि गोरी घेऊन या बाजारामध्ये आलेले आहेत. तर या- यांच्या दावणीची तुम्हाला संपूर्ण बैलाची गोऱ्याची काय किंमत आहे, बैलाची काय किंमत आहे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत दादा तुझं नाव सांग मला एकदा.
बालाजी श्रीरंग चौरे.
अं, तुझा फोन नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस नव्याण्णव.
तर दादा तुझ्या दावणीच्या संपूर्ण बैलाची गॅरंटी पक्की, कामाची गॅरंटी, लात मारत नाही, डिवत नाही, एकदम शांत.
सगळी गॅरंटी. सगळी गॅरंटी.
तर मला किंमत सांग, या जोडीची काय किंमत सांगली प- पलीकडच्या ती नाहीत का?
हां, ते हे
ही आहे का? हे एकल्याची काय किंमत सांगली?
ही जोड आहे.
जोड आहे का?
हम्म.
त्या अलीकडचे हे दोन जोड आहे, ते जोड आहे मित्रांनो. तर अं, काय सांगली जोडीची किंमत?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये किंमत सांगाल. दाताला कसे आहेत?
दोन चार चार.
दोन दाताला दोन चार चार आहे, कामाची पक्की गॅरंटी. एकला आहे का हे?
जोड आहे.
जोड आहे का हे? तर मित्रांनो पाहू शकता एक नंबर जोड आलेले त्या यांच्यापाशी दावणीला. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि जवळपास संपूर्ण बैल बाजारामध्ये असतात. त्या जोडीची काय किंमत काय म्हणली?
नव्वद हजार.
नव्वद हजार. दाताला कसे आहेत?
चार चार.
दाताला चार चार आहे मित्रांनो, नव्वद हजार रुपये किंमत आहे. हे जोड आहे का अलग अलग आहे? जोड आहे का?
अलग अलग आहे, जोडे बी आहे.
तर जोड पण आहे मित्रांनो, अलग अलग आहे. जोडीची काय किंमत सांगली या?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायला. तर दाताला कसे आहेत?
दोन दोन.
दाताला दोन दोन आहेत, कामाची पक्की गॅरंटी मित्रांनो. एकटा आहे का हे? याची काय म्हणली किंमत मित्रांनो? पासष्ट हजार रुपये किंमत सांगायला. दाताला कसं आहे? दाताला दोन आहे मित्रांनो. तर यांच्या दावणीला तुम्हाला एकटं गोरं पाहिजे असेल तर एकटं बैल पण भेटून जाईल आणि गोरं पण भेटून जाईल. तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. याची काय म्हणलं दादा? दीड लाख. एक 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 लाख पन्नास हजार रुपये किंमत सांगायला. तर दाताला सहा आहे, दाताला सहा आहे मित्रांनो. खूप मोठा मापाचा जोड आहे. आपण व्हिडिओ सोड म्हणजे सोडून दाखवलेला आहे जो- जोड आहे. तर कामाची पक्की गॅरंटी मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगायचा पुन्हा तो.
अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस नव्याण्णव.
तर मित्रांनो आता संपूर्ण तुम्हाला बाळू चौरे यांच्या दावणीचे व्हिडिओ मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. असे तुम्हाला संपूर्ण व्यापाऱ्याची आणि शेतकऱ्याच्या दावणीचे ब- बैल मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ इथं थांबवतोय थांबवतो आणि दुसऱ्या लगेच दावणीला भेटणार आहोत आपण. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा खूप मोठ्या मापाचा जोड आलेला आहे मित्रांनो आपल्या वसमत बाजारामध्ये. कलर पण, हाईट पण, कंडिशन पण एकसारखा जोड आहे. तर या जोडीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. इकडे घ्या का.
क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे हे. या जोडीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. का घ्या समोर फिरून आणा. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो शेतकऱ्याचा व्हिडिओ, मी प्रत्येक बाजारामध्ये शेतकऱ्याचे बैल मी दाखवत असतो. तर सुरुवातीला तुम्हाला मी शेतकऱ्याचे बैल दाखवून व्यापाऱ्याचे पण बैल दाखवत असतो. काका काय किंमत सांगायला तुझ्या जोडीची?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार रुपये किंमत सांगायला. तर दाताला कसे आहेत?
चार लाख.
दाताला मित्रांनो चार चार आहेत. तर कामाची गॅरंटी काका?
आम्ही समजी गॅरंटी, पक्की गॅरंटी, काहीच नाही, काहीच नाही.
पक्की कामाची गॅरंटी, लात मारत नाही, डुबत नाही, एकदम शांत. तुमचं गाव कोणतं आहे?
वाघी, नां नांदेड जिल्हा, नांदेड तालुका, जिल्हा नांदेड.
तुमचा फोन नंबर सांगा. हां, तर मित्रांनो त- आपलं नांदेडहून आलेले आहेत. नांदेडमध्ये एक गाव आहे वाघी, वाघीच ना, वाघी म्हणून गाव आहे, तालुका नांदेड आहे, जिल्हा नांदेड आहे मित्रांनो.
वाघीवर.
तर तुमचा फोन नंबर सांगा
नाही नाही
काका, फोन नंबर सांगा तुमचा. मित्रांनो नांदेड जिल्ह्यातून आपल्या या ठिकाणी या बा आपल्या बाजारामध्ये आलेले आहेत बैल घेऊन. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. काका लाल खंदारमध्ये येते ना? लाल खंदार
नाही नाही, गावरान.
गावरामध्ये जोड आहे मित्रांनो. एक नंबर जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. वाघी म्हणून गाव आहे. काका तुमचं नाव काय म्हणले?
भुजंग दसरामजी हक्के.
भु भुजंग दत्ता दत्तारामजी हक्के म्हणून नाव आहे मित्रांनो. अं, हक्के हक्के. तर यांचा मित्रांनो काकापाशी नंबर नाही, काकाचा मुलगा आला आलेला आहे, त्यां- त्यांचा नंबर आले तर देतो तुम्हाला.
ए काशीनाथ, नंबर दे, नंबर सांग.
काय किंमत सांगायची?
फोन नंबर सांगा तुमचा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी सदतीस एकोणतीस पंचवीस.
हां हां. तर काका व्यवहारामध्ये कमी जास्त होईल? कामाची पक्की गॅरंटी आहे. तर मित्रांनो पक्की गा- कामाची गॅरंटी आहे. कोणाला पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मी आता गोपीनाथ कोरडे यांच्या दावणी आलेला आहे. तर यांच्या दावणीची मित्रांनो गोरी पाहू शकता. यांच्या दावणी फक्त फक्त मित्रांनो टॉप क्वालिटीची गोरी असतात. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. दाताला कशा आहेत?
दोन दोन.
दाताला दोन दोन आहेत. कामाची गॅरंटी काका?
पुरी गॅरंटी.
कामाची पुरी गॅरंटी आहे मित्रांनो. दाताला दोन दोन आहेत. अं, गावरानमध्ये येते का लाल खंदारमध्ये येते?
खंदारी.
खंदारीमध्ये येतात ना. तर तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वीस एक्क्याण्णव शहात्तर.
तर काका व्यवहारामध्ये कमी जास्त होईल?
होईल ना काही.
लात मारत नाही, डिवत नाही, एकदम शांत.
काय सगळी सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. पाहू शकता तुम्ही जोड एकसारखा आहे. हाईटला पण ख- खांदी सिंग पण एकसारखा जोड आहे. हा त्या पलीकडची काय सांगली?
त्याची पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. दाताला कसं आहे?
दाताला दोन दात.
दाताला दोन आहे मित्रांनो. पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायला. तर याला कामाची गॅरंटी कशी आहे?
सगळी गॅरंटी कामाची.
तुमचा पुन्हा एकदा नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वीस एक्क्याण्णव शहात्तर.
तर मित्रांनो व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.